हाय, नमस्कार, जय श्रीराम. विकेंडला मी माझ्या आत्याच्या घरी म्हणजे साताऱ्याला गेले होते. आत्याला झाडांची बरीच आवड असल्यामुळे तिने घराभोवती बरीचशी झाडे लावलेली आहेत. चला तर मग बघूया. आत्ता नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे झाडे अशी मस्त एकदम फ्रेश आणि टवटवीत दिसत आहेत. हे कमळाचं झाड आहे. त्यानंतर हे अबोली, छान अशी फुलं पण लागलेली आहेत. त्यानंतर हे आहे मनी प्लांट, निशिगंध आहे. इकडे मस्त असा गुलाब पण लागलेला आहे. इकडे पिवळ्या झेंडूचं झाड देखील लावलेलं आहे. ह्याच्याच मागे आपल्याला विड्याच्या पानाचं झाड बघायला मिळतंय. इकडे भरपूर अशी कृष्णतुळस बहरली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळ्या रंगाची गुलाबाची झाडे देखील आहेत. इकडे कुंदाचं झाड आहे. मस्त अशी कुंदाची फुलं देखील लागलेली आहेत झाडाला. ते तिकडे मागे जे दिसत आहे ते चाफ्याचं झाड आहे. हे आहे सुरूचं झाड. आपल्या इकडे इंडियामध्ये ह्याला ख्रिसमस ट्री असं म्हणतात, पण तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही आहे आमची मनी. जेव्हापासून मी व्हिडिओ काढते ना तेव्हापासून ही माझ्या मागं मागं पायात फिरते, त्यामुळं म्हणलं आता हिला व्हिडिओमध्येच घेऊया. हे आहे मोठं असं आपल्या सगळ्यांच्याच आवडीचं आंब्याचं झाड आणि त्यामागे हे आवळ्याचं झाड. यापैकी तुमच्या बागेमध्ये तुम्ही कोणकोणती झाडे लावलेली आहेत आणि त्यांची काळजी कशी घेता हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.